चला आज आपण परत एकदा जंगलात जाऊन एक रानभाजी आणूया. तत्पूर्वी तुम्हाला मी हा परिसर दाखवते. बघा किती सुंदर असा हा परिसर आहे. तर हा आमच्या गावाशेजारीच आहे. तर बघा हे छान छान असे ओळ वाहतात आणि हे पाणी पडतंय आणि त्याचे कारंजासारखं पाणी उडतंय. किती सुंदर असा परिसर आहे आणि पक्षींचा किलबिलाट आहे, निसर्गरम्य वातावरण, रिमझिम पडणारा पाऊस, अगदी सुंदर असा हा परिसर आहे. तर रानभाज्या दिवसात का खाव्या, तर त्या बिनखताच्या असतात आणि त्या आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त अशा असतात. तर अशाच एका रानभाजीची मी तुम्हाला आता आज ओळख करून देणार आहे. चला तर मग आपण ती भाजी आणूयात. तर ह्या आहेत कुड्याच्या शेंगा. तर ह्या कुड्याच्या फुलांचीही भाजी करतात आणि फुलांचा बहर गेल्यानंतर त्याला ह्या शेंगा येतात, ज्या की आता ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच येतात आणि ह्या चवीला अतिशय अशा कडू अशा असतात. तर त्यांची भाजी कशा प्रकारे करायची ना ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हे आपण कोवळ्या शेंगा तोडायचे, जास्त अशा वजलेल्या शेंगा म्हणजे तयार झालेल्या जास्त शेंगा भाजीसाठी त्या तोडायच्या नाहीयेत, तर आपण त्या कोवळ्या शेंगा तोडायच्या आहेत. तर बघा मी ह्या अशा प्रकारे ह्या शेंगा तोडलेल्या आहेत. तर तुम्हाला असे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या रानभाज्यांची ओळख आहे. बघा आता एवढ्या आपल्याला ह्या कुड्याच्या शेंगा मिळाल्यात. आता मी त्यांना तुम्हाला त्याची भाजी करून दाखवणार आहे. तर बघा ह्या आहेत त्या शेंगा. तर याच्यात आपण कोवळ्या शेंगा घेणार आहेत आणि त्या आपण तोडणार आहेत अशा हाताच्या साहाय्याने, किंवा तुम्ही विळीने त्याचे बारीक बारीक असे तुकडे असे करू शकता. ही भाजी तोडून झाल्यानंतर चांगली दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि आपण तिला उमवून घेणार आहेत. उमवून घेणं म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये तिला अशी जास्तीत जास्त अशी उकळवणं, त्याला आमच्याकडे उमवणं असं बोलतात. तर तुमच्याकडे काय शब्द आहे तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. ह्या शेंगा उखडल्यानंतर परत आपण त्या कडू असतात ना म्हणून दोन तीन पाण्यामध्ये धुवून व्यवस्थित अशा पिळून घ्यायचे. आणि बघा एका कढईमध्ये मी हे गोडे तेल घेतलेले आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये हा कांदा घ्यायचा आणि तो लालसर रंगावर असा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, लसूण टाकलेलं आहे आणि आपले मसाले टाकणार आहेत, हळद, लाल तिखट, तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. मसाले सर्व टाकून झाल्यानंतर ते परत व्यवस्थित व्यवस्थित परतवून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी हिरव्या मिरची सोबतही करू शकता, म्हणजे तिखटाच्या वेळी तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीही वापरू शकता. आणि बघा आता उमवलेल्या आणि छान अशा पिळून घेतलेल्या या शेंगा याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवायचे, थोडीशी त्याला वाफ अशी येऊन द्यायची.
ही भाजी मात्र चवीला कडू असते, पण कडू ही आपल्या शरीरासाठी फायदेशीरच असतं. तर कधीतरी थोड्या कडू भाज्याही आपण खाव्यात. आणि बघा आता थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे आणि आपली ही कुड्याच्या शेंगांची छान अशी रानभाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि परत आपण भेटू दुसऱ्या रानभाजीसोबत.